हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज इथे मी तुम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. हाफ उलन रांगोळी मॅट कसं बनवायचं अगदी अचूक प्रमाणामध्ये मी घेऊन आलेले आहे आणि कलर कॉम्बिनेशन कसं करायचं ते देखील मी सांगितलेलं आहे. आता इथे मी एक ट्रेसींग पेपर घेतलेला आहे. आता त्याच्यावरती मी अचूक प्रमाण घेऊन तुम्हाला ही रांगोळी कशी बनवायची ते सांगते. इथे मी 16 इंचाचं एक लाईन करून घेतलेली आहे. त्याचा मी मध्य काढलेला आहे 8 इंचावरती. मी टिकमार्क केलेला आहे. मी पहिलं पेन्सिलने टिकमार्क करते आणि नंतर मग मी ह्याच्याने मार्करने करते. तर आता इथे मी मध्यावरून मी हाफ राऊंड काढणार आहे. तर त्यासाठी मी 3.5 इंचाचं अंतर घेतलेलं आहे. इथे मी सगळीकडे एक थोड्या थोड्या अंतरावरती मी 3.5 3.5 इंचाचं असं टिक मार्क करून घेते, म्हणजे आपल्याला राऊंड काढायला सोपं जातं. म्हणजे कंपासची देखील आपल्याला इथे गरज भासत नाही. इथे मी चुकून 3 इंचाचं घेतलेलं होतं, त्यामुळे मी डबल टिक मार्क करून घेते आणि 3.5 इंचावरती मी टिक मार्क करून असं राऊंड करून घेणार आहे. हे अगदी अचूक प्रमाण आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने जर बनवलात तर उलन म्हणजे हाफ रांगोळी अगदी मस्त बनली जाते. इथे हा अगोदर मी पेन्सिलने करून घेते, कारण पेन्सिलने जर आपण करून घेतलं ना तर आपल्याला ते खोडता येतं, जरी काही चुकलं वगैरे तर खोडता येतं. त्याच्यानंतर मग मी हे मार्करने डार्क करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता जे पुढचं हाफ सर्कल आहे ते मी इथे करून घेणार आहे. ते मी इथे 5 इंचावर घेतलेलं आहे. म्हणजे आपलं जे सेंटर आपण जिथे घेतलेलं आहे तिथून ते 5 इंचावर घ्यायचं. म्हणजे आपला हाफ जे सर्कल पहिलं आपण बनवलं आहे 3.5 इंचाचं, तिथून आपल्याला 1.5-1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. असं मी पेन्सिलने ते टिक मार्क करून घेते. भरपूर ताईंच्या मला कमेंट होत्या की तुम्ही मोठा व्हिडिओ अपलोड करा, एखादी डिझाईन बनवून म्हणजे अचूक मापामध्ये बनवून दाखवा, म्हणजे आम्हाला देखील घरबसल्या ते करता येतं. काही ताईंना ट्रेसींग पेपर अवेलेबल होत नाहीत किंवा तेवढं डिझाईन बनवायला देखील त्यांना वेळ मिळत नाही, तर मग त्यांच्यासाठी हे अगदी सोपं काम आहे. त्यामुळे त्यांची रिक्वेस्ट होती, मला व्हॉट्सॲपला देखील त्यांनी मेसेज केलेला होता की अशाच काहीतरी वेगळ्या डिझाईन अजून बनवून दाखवा आम्हाला, म्हणजे आम्हाला करता येतील. त्यामुळे मी आता खूप दिवसांनी मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कारण खूप म्हणजे वेळच मिळत नाही, ऑर्डर देखील असतात, लोकल ऑर्डर देखील असतात, त्यामुळे वेळ पुरत नाही आणि मी एकटीच हे सगळं हँडल करते. माझं टीमवर्क वगैरे काही नाही आहे, मी एकटीच सगळं करते.
त्यामुळे वेळ मिळत नाही मोठा व्हिडिओ करायला. इथे बघू शकता तुम्ही, मी सेकंड हाफ सर्कल देखील मी करून घेतलेला आहे. आता इथे मी त्या जे सेकंड हाफ सर्कल केलेलं आहे ना, तिथे मी 1.6मध्ये वर अंतर ठेवून टिक मार्क करून घेते मार्करने, म्हणजे आपल्याला त्या लाईन पुढे करता येतील. आपली ती वर पुढच्या ज्या पाकळ्या होणार आहेत त्या 1.6ने होणार आहेत. थोडं कमी जास्त होऊ शकतं, कारण शेवटी ते हाफ सर्कल आहे, ते ॲक्युरेट होऊ शकणार नाही. आता जिथे आपण 1.6वर टिक मार्क केली होती ना, तिथून मी पुढे 3 इंचावर मी एक सॉरी 1.5 इंचावरती मी टिक मार्क करून घेणार आहे. प्रत्येक त्या 1.6वर जिथे मी घेतलं होतं तिथून मी पुढे 1.5वर म्हणजे 1.5 इंचावरती अशा टिक मार्क करून लाईन त्या मी करून घेते आणि मग त्या लाईन आपल्याला जोडायच्या आहेत. आता इथे बघू शकता, जे आपण पाकळी करणार आहोत तर त्याच्यामधलं जे अंतर आहे ते पण आपलं सेम आलं पाहिजे ना, तर ते आपण 2.2 इंचाचं घेतलेलं आहे आणि त्या दोन लाईन ज्या बनवलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये मध्ये सेंटरला मी मेजर टेप ठेवून 3 इंचावरती मी टिक मार्क करून घेतलेली आहे. म्हणजे आपलं सेंटर जे आहे ते 3 इंचाचं आहे आणि मग ते सेंटर जे आपलं होणार आहे तर त्याच्यावरती टिक मार्क केल्याच्यानंतर ते सेंटर दोन म्हणजे दोन लाईन ते जॉईन करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते, म्हणजे सेंटरला या साईडने एक लाईन आणि त्या लाईनने एक लाईन असं उभं ते जॉईन करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली इथे पाकळी तयार होऊ शकते. ते बघू शकता तुम्ही, मी पाकळी तयार करून घेतलेली आहे कशा पद्धतीने. आता ह्या सगळ्या पाकळ्या मी जॉईन करून घेतलेल्या आहेत. इथे माझं ट्रेसींग पेपर रेडी झालेला आहे. मी डायरेक्ट कॅनव्हासवर केलेलं नाही आहे कारण ते चुकायला होतं. मी ट्रेसिंग पेपरवर आधी करून घेतलं आणि इथे त्यानंतर मी ट्रेसिंग पेपर कॅनव्हासवर ठेवून मी इथे ट्रेस करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता मी कॅनव्हास घेतलेला आहे. हे मी कॅनव्हास स्वतःसाठी यूज करते. हे थोडं लो क्वालिटीचं आहे, पण इझिली ते फोल्ड वगैरे होतं आणि हलकं फुलकं आहे, त्यामुळे ते बरं पडतं करायला. फक्त मी कस्टमरसाठी चांगलं कॅनव्हास यूज करते आणि माझ्यासाठी मी हे असं कॅनव्हास यूज सॉरी रेक्झिन यूज करते. मी कॅनव्हास मी नाही यूज करत, मी रेक्झिनच यूज करते. फक्त हे लो क्वालिटीचं आहे आणि मला ते बरं पडतं, इझिली फोल्ड वगैरे होतं म्हणून. आणि वजन पण जास्त नाही आहे, अगदी लाईट वेट आहे ते. इथे मी आता ग्रीन बॉर्डर करून घेते सगळ्याला. सगळं टोटल मी ग्रीन बॉर्डर करणार आहे. कलर आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीने करू शकता, तुम्हाला जे आवडतील कलर ते तुम्ही घेऊ शकता.
मला जे आवडले ते मी इथे घेतलेले आहेत, असं काही नाही आहे तुम्ही हेच कलर वापरावे, याच्यामध्ये वेगळे कलरसुद्धा तुम्ही वापरू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी कशी डिझाईन क्रिएट केले ते तुम्हाला कळून जाईल. इथे बघू शकता मी ज्या पाकळ्या आहेत त्यांना देखील मी ग्रीन कलरनेच बॉर्डर केलेली आहे. आता हे जे हाफ सर्कल आहेत त्यांना देखील मी बॉर्डर ग्रीन कलरनेच करून घेणार आहे आणि छान डिझाईन होते, अगदी अचूक प्रमाणामध्ये माझी झालेली आहे. ज्या ताईंना जमत नाही किंवा पहिल्यांदाच करत असतील, डिझाईन काढायला जमत नाही, त्यांच्यासाठी हे अगदी सोपं आहे. असे हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की ही रांगोळी बनवू शकता. माझा ते दोन्ही सर्कल झालेले आहेत बनवून, बॉर्डर झालेले आहेत त्याच्या. आता इथे मी आतमध्ये जो पहिला हाफ सर्कल आहे त्याच्यामध्ये मी मोती कलर यूज केलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी तुम्ही व्हाईट कलर देखील यूज करू शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल ते कलर तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका प्लीज, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे डिझाईन तुम्हाला कळून जाईल. इथे मी थोडं व्हिडिओ फास्ट केलेला आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्यामुळे थोडासा अगदी फास्ट केलेला आहे मी व्हिडिओ. आणि ज्यांना उलन रांगोळी मॅटचं जर किट हवं असेल तर ते देखील किट माझ्याकडे अवेलेबल आहे, ऑर्डर करू शकता तुम्ही. मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, तुम्हाला ऑर्डर ते मिळून जाईल. इथे बघू शकता तुम्ही माझं मोती कलरने देखील फिल करून झालेलं आहे. तसंच ज्यांना ट्रेसींग पेपर जर ज्यांना कुणाला हवे असतील त्यांना ट्रेसींग पेपर देखील मिळून जातील. किंवा ज्यांना कुणाला उलन मॅटच्या रांगोळी पाहिजे असतील, 1 फूट, 2 फूट, 3 फूट, सध्या माझ्याकडे 2.5 फुटापर्यंतच अवेलेबल आहेत, पण मी 4 आणि 5 फुटा म्हणजे देण्याचा पण देखील प्रयत्न करणार आहे. कारण माझ्या इथे जम्बो प्रिंट, मी जिथे राहते तिथे जम्बो प्रिंट मला मिळत नाही. मला जवळजवळ 40 ते 50 किलोमीटरवरती जाऊन मला हे सगळं आणावं लागतं मटेरियल. त्यामुळे ज्यांची कुणाला ऑर्डर द्यायची असेल 4 आणि 5 फुटाची रांगोळीची, तर त्यांनी ऑर्डर दिल्याच्या नंतर मी त्यांना अवेलेबल करून देऊ शकते. इथे बघू शकता आता जे दुसरं हाफ सर्कल मी घेतलेलं होतं तिथे मी चॉकलेटी कलर यूज केलेला आहे. कॉम्बिनेशन मला हे थोडं छान छान वाटलं म्हणून मी चॉकलेटी आणि मी घेतले. आणि जे पाकळ्या मी बनवल्या त्याच्यामध्ये मी पॅरेट ग्रीन कलर यूज केलेला आहे. इथे तुम्ही फेंट पिंक किंवा पिंक कलर देखील यूज केला तरीही चालेल, ते पण छान दिसून जाईल, म्हणजे उठून दिसेल ते. आणि शक्यतो आपण जे रांगोळी मॅट बनवतो त्याच्यामध्ये शक्यतो असे डार्क कलरच यूज करायचे, म्हणजे ती रांगोळी छान उठून दिसते.
आता मी पहिली पाकळी रेडी झालेली आहे, दुसरी देखील मी करून घेते. संक्रांतीसाठी जर कोणाला हळदी कुंकू किंवा कुंकू कुंकू आणि हळद असे सेपरेट जर कुणाला रांगोळी मॅट हवे असतील तर त्या देखील अवेलेबल होऊन जातील, त्या देखील तुम्हाला मिळून जातील. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही प्लीज स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी किती प्रमाण घेतलेलं आहे आणि कसं घेतलेलं आहे, काय आहे ते कळून जाईल. कारण काय होतं मग नंतर तुम्हाला परत आम्हाला मेसेज करून विचारावं लागतं आणि माझ्याकडे तेवढा वेळ कधीकधी नसतो. मला जेवढं जमतं आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्की करते आणि तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओ नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करते. पण कधीकधी खरंच माझ्याकडे वेळ कमी असतो आणि मला रिप्लाय देता येत नाही तुम्हाला आणि मग ते मलाच कसं तरी वाटतं. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ते कळून जाईल की मी हे प्रमाण कसं घेतलेलं आहे. इथे बघू शकता आपल्या पाकळ्या देखील होत आलेल्या आहेत सगळ्या. आणि असेच जर तुम्हाला उलन म्हणजे रांगोळी मॅट रेडीमध्ये जरी कुणाला हव्या असतील तर त्या देखील तुम्हाला मिळून जातील. आणि सिंगल पीसमध्ये पण तुम्हाला उलन कुणाला हवे असेल किंवा रेक्झिनमध्ये माझ्याकडे दोन प्रकार आहेत, म्हणजे एक चांगल्या क्वालिटीचं आहे आणि एक थोडं डल क्वालिटी, म्हणजे हे जे मी आता उलन जे बनवते, मॅट बनवते ते थोडं लो क्वालिटीचं आहे, तर ते देखील आहे. म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिससाठी वगैरे हवं असेल तर त्यात ते वापरलं तरी तुम्हाला चालणार आहे. ते पण रेक्झिनच आहे, फक्त थोडं लो क्वालिटी आहे. म्हणजे प्रॅक्टिससाठी माझं वैयक्तिक मत आहे की प्रॅक्टिस जर तुम्ही करत असाल तर एवढं चांगल्या क्वालिटीचं रेक्झिन घेण्यात काय अर्थ नाही आहे. तुम्ही हे असलं घेतलं तरी चालणार आहे. प्रॅक्टिस तुम्हाला चांगलं जमायला लागलं की मग तुम्ही चांगल्या क्वालिटीचं रेक्झिन यूज करू शकता. ते बघू शकता माझ्या सगळ्या पाकळ्या आता रेडी झालेल्या आहेत आणि छान अशी डिझाईन माझी तयार झालेली आहे. अशाच प्रकारची डिझाईन तुम्ही पण करून बघा. ज्या ताई बनवतील डिझाईन ह्या प्रकारची तर त्यांनी मला नक्कीच मेसेज करावा आणि सांगावं की मी असं बनवलं आहे म्हणून वगैरे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. धन्यवाद.